हाय फ्रेंड्स, मी प्राजक्ता. इथे आपण शिकतो आहे इंग्लिश बोलायला, तेही मराठीमधून. आज आपण अशी काही वाक्य पाहणार आहोत, जसं की खेळता खेळता तो पडला, बोलता बोलता ती रडू लागली, वाचता वाचता तो हसतो, जेवताना बोलू नकोस किंवा लिहिताना खेळू नकोस, अशी वाक्य आपण इंग्लिशमध्ये कशी बोलणार आहोत. इंग्लिश बोलायला येण्यासाठी ही वाक्य नक्की यायलाच पाहिजेत. आणि शेवटी तुमच्यासाठी एक प्रश्नसुद्धा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खेळता खेळता तो पडला. He fell down while playing. He fell down while playing. बोलता बोलता ती रडू लागली. She started crying while speaking. She started crying while speaking. वाचता वाचता तो हसतो. He laughs while reading. He laughs while reading. जेवताना बोलू नकोस. Don't speak while eating. Don't speak while eating. लिहिताना खेळू नकोस. Don't play while writing. Don't play while writing. आणि आता तुमच्यासाठी एक प्रश्न. वाचताना झोपू नकोस याला इंग्लिशमध्ये कसं लिहायचं, याला इंग्लिशमध्ये कसं बोलायचं ते तुम्ही सांगा. Thanks for watching. Bye.